सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल बुधवार दिनांक आठ मे रोजी निलेश सांबरे यांची प्रचार रॅली निघाली असता त्यांचे महिला वर्गाने जंगी स्वागत केले. माननीय श्री निलेश सांबरे व कार्यकर्ते तसेच त्यांचे स्वीय सहाय्यक यांनी अंबाडी, वारे, दुगाडफाटा, पालाखणे, आवळे, अनगाव, मेट, खुपरी अशा अनेक ठिकाणी प्रचार केला. या प्रचारादरम्यान महिला वर्गाचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच मोठ्या संख्येने नागरिकांचाही प्रतिसाद मिळाला. त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. aajcha maharashtra न्यूजसाठी स्वप्नाली घरत, अंबाडी.
आजच्या आपल्या विजय रॅलीसाठी उपस्थित असलेल्या अंबाडी गावातील, अंबाडी नाक्यावरील सर्व बंधू भगिनी, माझ्यासमोर उपस्थित असलेल्या आपल्या लोकसभेचे समन्वयक आदरणीय शरद अण्णा व उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. आता आता समोर असलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी, भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी एक शेतकऱ्याचा मुलगा, एक एस टी कंडक्टरचा मुलगा आपल्यासाठी या ही निवडणूक लढवत आहे. कुठल्याही आमदार खासदारापेक्षा चांगल्या चैनीचं जीवन मी जगू शकत होतो, परंतु आपण दुःखात असताना मला सुख उपभोगणे कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. आणि हा समाज माझा आहे, याच्या आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी आणि शेतकरी विकास या पंचसूत्री घेऊन मी या, या निवडणुकीला सामोरं जात आहे. आपण अनेक निवडणुका पाहिल्या असतील, अनेक पक्षांच्या निवडणुका पाहिल्या असतील, माझ्या समोरही दोन दिग्गज पक्षांचे उमेदवार उभे आहेत, परंतु माझा साधा प्रश्न आहे या पक्षांना, काय केलं तुम्ही आमच्यासाठी? आमच्यासाठी तुम्ही केलं काय? राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुखांना माझा प्रश्न विचारायचा आहे का भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना मला प्रश्न विचारायचा आहे का गेले दहा वर्ष लोकसभेचा खासदार म्हणून तुम्ही या अंबाडीसाठी काय केलं? खोट्या नाट्या आमच्या तरुणांवरती, पोलिसांवर दबाव टाकून केसेस केल्या, ज्याच्या त्याच्या जागा हडप करण्यासाठी तुम्ही तुमच्या दलालांना पाठीमागे सोडून जमिनी हडप केल्या. या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी ही येथील लोकसभा निवडणूक मी लढवतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अभिप्रेत असलेला एक शंभर टक्के समाजकारण, राजकारण हे स्वतःचं पोट भरण्याचं साधन नसून शंभर टक्के समाजकारण आणि समाजाची सेवा करण्यासाठी मी इथे आलो. आपल्याला कल्पना आहे अंबाडीसाठी मी काय केलं. अंबाडीसाठी मी नक्कीच सांगतोय, एक सुसज्ज लायब्ररी उभी केली, ज्या लायब्ररीमधून चाळीसहून जास्त विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले. अगदी अभिमानाने सांगतो, भाजी विकणारी आमची ताई आहे, तिची मुलगी पोलीस अधिकारी आपण बनवली.
अगदी सांगतोय, गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा मुलगा नोकरीला लागला पाहिजे यासाठी मी काम केलं. तिथल्या भगिनींना सक्षम करण्यासाठी जे आपण शिलाई मशीन, त्या शिलाई मशीनचे क्लासेसची व्यवस्था इथे केली. हजारो महिलांना, हजारो भगिनींना माझ्या रोजगार देण्याचं काम मी केलेलं आहे. या कापाडीमध्ये एक सीबीएसई शाळेची निर्मिती केली.